पीएम आवास'साठी शहाद्यातील अतिक्रमणधारकांना घर मिळण्याची आशा. शहादा शहादा नगरपालिका हद्दीलगत असलेल्या अतिक्रमणित वसाहतींमधील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत P M A Y पक्की घरे मिळवून देण्याच्या मागणीसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी नगरपालिका प्रशासनाशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान मुख्याधिकाऱ्यांनी शासकीय नियमांनुसार अतिक्रमणधारकांना योजनेचा लाभ मिळू शकतो असे सकारात्मक आश्वासन दिले. या महत्त्वाच्या विषयावर शहादा नगरपालिका मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्यासोबत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सविस्तर चर्चा केली. मुख्याधिकारी पिंजारी यांनी स्पष्ट केले की शासकीय निकषांनुसार जे नागरिक सरकारी जमिनीवर अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहेत, त्यांना या आवास योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. सर्वात महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आला की केवळ बैठका घेऊन नव्हे, तर प्रत्यक्ष जागेवर जाऊन स्थितीची पाहणी केली जाईल. मुख्याधिकारी पिंजारी आणि शिवसेना पदाधिकारी लवकरच त्या त्या अतिक्रमणित वसाहतींमध्ये जाऊन नागरिकांशी वैयक्तिकरित्या चर्चा करतील. या चर्चेनंतर शासनाचे नियम आणि निकष विचारात घेऊन नगरपालिका प्रशासनाकडून शासनाला योजनेचा प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. यामुळे अनेक वर्षांपासून पक्क्या घराच्या प्रतीक्षेत असलेल्या अतिक्रमणधारक कुटुंबांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यावेळी झालेल्या बैठकीला शिवसेना शहरप्रमुख जितेंद्र जमदाडे यांच्यासह माजी नगरसेवक सुपडू खेडकर, रवींद्र जमादार, हिरालाल अहिरे, तालुकाध्यक्ष मल्लेश जयस्वाल, महानगर प्रमुख लोटन धोबी, युवासेना शहरप्रमुख सागर चौधरी, हितेंद्र वर्मा, महेश पाटील, राजीव देसाई, ॲड. लव लोहार, जॅकी शिकलीकर, योगेश शर्मा, अंकुश लोहार, योगेश कोठारी, दिलीप पवार, धनराज इशी, मनोज सोनवणे, धनंजय लोहार, प्रभू नाईक आणि मोठ्या संख्येने अतिक्रमणधारक नागरिक उपस्थित होते. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.